हॅलो ऑल, कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल आणि खूप छान दिवाळी सेलिब्रेट करत असाल. व्लॉग खूप उशिरा येत आहेत कारण हा लाँग व्हिडिओ आहे जो की मला शूट करायला आणि एडिट करायला बराच वेळ लागला. तर चला तर आज आहे Lakshmi pujan. आम्ही सकाळ सकाळी जे आहे तो घरी जायला निघालो आहे आणि खरंच सुट्ट्यांचा एवढा प्रॉब्लेम होता, कशाबशा ज्या आहेत त्या सुट्ट्या ॲडजस्ट करून जे आहे ते आम्हाला 5 दिवसाची सुट्टी मिळाली आहे आणि आम्ही निघालो आहोत घरी, म्हणजे आमच्या गावी जायला. सकाळी लवकर उठलो होतो, आशूला पण जे आहे ते झोपेतून आम्ही लवकर उठवलं होतं, जेणेकरून आमचा जो प्रवास आहे तो लवकर संपेल आणि आम्ही लवकर घरी पोहोचू आणि जी काही तयारी असेल ती करू. काही लवकर निघायचं होतं त्यामुळे काही नाश्ता वगैरे बनवत बसले नाही, पटकन फ्रेश झालो आणि तसंच निघालो. आशूला पण जे आहे ते आम्ही इथं आल्यानंतरच चारलं, आम्ही पण नाश्ता केला. आणि हे आमचं आवडतीचं ठिकाण आहे. आम्ही कधीही घरून जेव्हा इकडे येतो आणि इकडून जेव्हा गावाकडे जातो तेव्हा याच ठिकाणी थांबतो. जे ठिकाण आहे ते आमच्या रूटवरतीच आहे, त्यामुळे आम्हाला पटकन जे आहे ते इथं थांबता येतं. आणि इथली जी स्वच्छता, टापटीपणा आणि मेन म्हणजे पदार्थाची जी चव आहे ना ते एकदम घरगुती असल्यासारखे आहे, त्यामुळे आम्हाला हे इथं थांबायला खरंच खूप जास्त आवडतं. आणि आम्हाला जे आहे ते पुढच्या प्रवासाला पण निघायचं होतं आणि जी लक्ष्मीपूजनासाठी लागणारं छोटं मोठं सामान होतं ते पण आम्हाला वाटेतून घ्यायचं होतं, त्यामुळे आम्हाला घरी पोहोचायला जो आहे तो बराचसा उशीर लागला. आणि जसं घर जवळ येत होतं तसं तशी जी आहे ते आमची एक्साइटमेंट आणखीनच वाढत होती. आणि त्यातल्या त्यात जे आहे ते आजी आजोबांची एक्साइटमेंट खूप जास्त वाढत होती, कारण की त्यांना आशूला भेटायचं होतं. जे 2-3 महिने झाले असतील की आता आशू आणि आजी आजोबांची जे आहे ते गाठभेट पडली नव्हती. फायनली जे आहे ते आम्ही घरी पोहोचलो. आमचा निम्मा दिवस जो आहे तो प्रवासातच गेला होता. घरी आल्यानंतर छान असं जेवण केलं, थोडा वेळ जे आहे ते आराम केला. आशू पण जो आहे तो आजी आजोबांना भेटला, त्यांच्यासोबत छान अशी मस्ती केली त्याने. आणि हे बघा, नातू घरी आल्यानंतर आजी आजोबांना काय करू आणि काय नको हे असंच होतं. आणि मस्तपैकी आजोबांनी जे आहे ती आशूसाठी झोळी बांधली होती, जेणेकरून आशू त्याच्यात जो आहे तो निवांत झोपेल. आपल्या लहानपणी आपल्या आईवडिलांनी आपले जेवढे लाड पुरवले नसेल तेवढे लाड ते आपल्या नातवांचे पुरवतात. हे बघा, इथे आशूची इथे आल्यानंतर मज्जा असते, कारण का त्याला इथं भरपूर अशी खेळणी मिळतात आणि आजी आजोबा जे आहे ते त्याचे खूप लाड पुरवतात. आजीनेही मस्तपैकी त्याची गाडी आणली होती आणि तो एवढा त्याच्यावरती बसून खुश होत होता, त्याला काय करू आणि काय नको असं झालं होतं. मस्तपैकी तो जो आहे तो गाडी खेळत होता. म्हटलं की चला, तो जोपर्यंत गाडी खेळतो तोपर्यंत आपण इथल्या आपल्या कामाला लागूयात. मला आज बनवायचे होते हार. आमच्या इथे लक्ष्मीपूजना दिवशी जे आहे ते गाड्यांची पूजा करतात आणि आमची जी होती ती सुरुवात इथूनच चालली होती कामाची. तर म्हटलं की आधी जे आहे ते हार बनवून घेऊयात. काल येतानाच मी हेअर वॉश करून आले होते, पण प्रवासात जे आहे ते केस पुन्हा खराब झाले. म्हटलं की चला परत जे आहे ते एकदा हेअर वॉश करून घेऊयात, म्हणजे संध्याकाळी जे आहे ते केस छान असे सिल्की होतील. आणि आज पाहुणे पण येणार होते, त्यामुळे साईड बाय साईड त्यांची पण तयारी चालू होती. मम्मी इथे होत्या, ते पाहुण्यांच्या नाश्त्याचं बघत होत्या. मम्मी तोपर्यंत म्हटलं की चला आपण हार करून घेऊयात.
मी
काम करते आणि aashuमध्ये येणार नाही असं होणारच नाही. तो पण मध्ये मध्ये लुडबुड करायला आला, छान अशी मला गोड हेल्प करत होता. तो पण जो आहे तो मला एक एक फुलं वेचून देत होता की चल मी तुला मदत करतो म्हणून.
आम्हाला
यायला बराच उशीर झाल्यामुळे आमची जी कामं होती ती आम्हाला पटकन उरकायची होती. आशूच्या बाबांना म्हटलं की जावा तुम्ही जे आहे ते गाड्या धुवून घ्या, म्हणजे जे आहे ते आपल्याला संध्याकाळी छान अशी गाड्यांची पूजा करता येईल. आणि त्यातच जे होते पाहुणे येणार होते, मग मम्मी जे होते त्या पाहुण्यांच्या नाश्त्याच्या तयारीला लागल्या होत्या. आणि म्हटलं की चला मी जे आहे ते इथं पटकन गाड्यांसाठी हार बनवून घेते, कारण का मला पुढची कामं पण बरीचशी उरकायची होती. हार बनवून झाले. आता म्हटलं की चला साईड बाय साईड जे आहे ते लक्ष्मीपूजनाची पण तयारी करून घेऊयात. आणि आपला आवडता विषय म्हणजे रांगोळी काढणं. तर जिथे पूजा करायची होती तिथे छान अशी रांगोळी काढून घेतली आणि हे मस्त असे छाप उठवले होते, मम्मींनी आणले होते. दिसायला तर खूप छान दिसत होती आणि त्याच्यामध्ये कलर भरल्यानंतर ते आहे ते आणखीनच छान दिसत होती. आणि त्यानंतर आले बाहेर ती रांगोळी काढायला. मी तर ऑलरेडी ठरवून आले होते की रांगोळी कुठली काढायची, त्यामुळे याच्यात जो आहे तो माझा फारसा वेळ असा गेला नाही.
रांग
रांगोळी काढायची म्हटली की आधी आपली प्रिपरेशन असायला हवी. मी इथे जे आहे ते ऑलरेडी आखून घेतलं होतं, म्हणजे रांगोळीचा जो शेप आहे कशी काढायची काय काढायची ते सगळं आधी मी आखून घेतलं होतं. त्यामुळे कलर भरायला पण मला जे आहे ते सोपं जात होतं आणि पटकन जे आहे ते म्हटलं हे काम उरकून जे आहे ते आवरायला घेऊयात, कारण का वेळ पण जे आहे ते बराच कमी होता. आणि आशू पण जो आहे तो मध्ये लुडबुड करतो आणि मला भीती वाटत होती की तो मध्येच येऊन जे आहे ते रांगोळी पुसून जाईल याची. त्यामुळे म्हटलं की चला आधी हे जे आहे ते काम आवरून घेऊया. रांगोळीचा फोटो जो आहे तो ऑलरेडी मी डाउनलोड करून घेतला होता आणि येता येता मी तेच बघत होते की आपल्याला रांगोळी कशी काढायची आणि कशी नाही ते. आणि लकीली जे आहे ते कलर माझ्याकडे as it is same available होते, त्यामुळे फार काही असा वेळ लागला नाही. जेवढे पण जे काही कमी होते ते मी थोडेसे ॲडजस्ट केले कलर एकमेकांमध्ये, जुने नवे सगळे मिक्स केले आणि पहिले ते जे कलर होते ते संपवले. कारण होतं असं ना की सणासुदीच्या दिवसाला आपल्याला जे आहे ते रांगोळी जास्त लागते आणि पहिले जे कलर असतात ते संपायचं नावच घेत नाहीत. मग मी म्हटलं की चला जुने कलर आहेत ते नव्यामध्ये मिक्स करून टाकून ते आधी कलर संपवूयात, म्हणजे नवीन कलर जे आहे ते पुढच्या सणाला उपयोगी पडतील.
जिथं rangoli
मला बऱ्यापैकी चांगली जमते, फक्त एवढं होतं की मला सारखी सारखी काढायला वेळ मिळत नाही आणि एवढी मोठी रांगोळी काढायला तर अजिबातच वेळ मिळत नाही. फक्त जेव्हा आपले सणवार येतात तेव्हाच जे आहे ते मी अशी मोठी रांगोळी काढते.
मी जिथे
रांगोळी काढते तिथं मोठं पटांगण आहे आणि तिथं जे आहे ते उन्हाचा जो प्रकाश आहे तो पण जास्त पडतो, त्यामुळे रांगोळी जी आहे ते जास्त टिकत नाही. म्हणजे फार फार तर एक दिवस छान अशी टिकते, त्यानंतर जे आहे ते उन्हामुळे रांगोळी अशी पांढरी पडायला सुरुवात होते, त्यातले जे पण काही कलर आहेत ते असे उडून जायला लागतात आणि रांगोळी अशी फिकट फिकट दिसायला लागते.
त्यामुळे मी
जे आहे ते रांगोळी संध्याकाळी काढायला लागते आणि जी आहे दुसऱ्या दिवसापर्यंत सकाळी जे आहे ते छान अशी दिसते, पण त्यानंतर जे आहे ते ऊन यायला लागतं आणि रांगोळीतले जे आहे ते कलर उडून जातात. आणि ही अशी रांगोळी काढायला मी माझ्या बहिणीकडून शिकले होते. माझ्या मोठ्या बहिणीने जे आहे ते संस्कार भारतीचा कोर्स केला होता ती लहान असताना आणि तिची जी बघून आहे ती मी रांगोळी शिकले होते. त्यामुळे हे जे आकार आहेत रांगोळीचे ते मला खरंच खूप छान जमतात. तुम्ही ॲग्री करत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की रांगोळी कशी आली आणि कशी नाही ते.
आणि गावाकडे कसं असतं ना, तुम्ही रांगोळी छोटी काढा किंवा मोठी काढा, ते तुमचं कौतुक करतातच. आता हा मला अनुभव खूप वेळा आलेला आहे. मी कशी रांगोळी काढली, भले ती चांगली जरी नाही आली तरी माझ्या रांगोळीचं सगळेजण जे आहे ते कौतुक करतातच. आणि मला ही जी मी काढलेली रांगोळी आहे ती खरंच खूप जास्त आवडली. कोणाला आवडो ना आवडो, पण असं तर काही होत नाही, सगळ्यांनाच जे आहे ती माझी रांगोळी आवडते. पण तरीही असं होतं ना की बाबा काही काही जण जे असतातच हातावर मोजण्यात की त्यांना काही रांगोळी आवडत नाही, पण मला जी आहे ती माझी रांगोळी खरंच खूप जास्त आवडली.
चला तर मग तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जे आहे ते आता रांगोळीवरती फोकस करते, पटकन जे आहे ते रांगोळी काढून घेते आणि लागते पुढच्या कामाला.
चला, माझी रांगोळी काढून तयार आहे, कशी वाटली ते नक्की सांगा. त्यानंतर जे आहे ते पूजेसाठी लागणाऱ्या सामानाची जुळवाजुळव केली. सगळं सामान जे आहे ते एका ठिकाणी आणून ठेवलं, जेणेकरून पूजा करताना काही गोष्टी सुटायला नकोत आणि पटकन जे आहे ते अशा हातात येतील आणि पूजा लवकर होईल. एवढं सगळं करेपर्यंत जे आहे ते मम्मींनी स्वयंपाक पण केला होता आणि त्यानंतर मी आले पटकन आवरायला. म्हटलं की चला आवरून घेऊयात, कारण का वेळ जात होता आणि आशूचं पण आवरायचं होतं, म्हटलं की आपलं जे आहे ते आधी आवरून घेऊया, त्यानंतर जे आहे ते आशूचं आवरायला घेऊयात. तसं तर मला फारसा काही मेकअप करता येत नाही, माझी बहीण एवढी मेकअप आर्टिस्ट असूनसुद्धा मला जे आहे ते प्रोडक्टबद्दल अजिबातच काही माहीत नाही. जेवढं माझ्याकडं सामान आहे तेवढ्यात थोडक्यात थोडक्यात जो आहे तो मी मेकअप करून घेतला. आणि पटकन म्हटलं की जे आहे ते केस पण सकाळी दुपारी धुतले ते केस मी आणि ते काही थोडेफार वाळले पण नव्हते. म्हटलं की चला साधे सिम्पलच हेअरस्टाईल करत. हेअरस्टाईल पण मला एवढ्या काही खास अशा येत नाहीत, एक दोन ज्या आहेत त्या बहिणीने शिकवल्या होत्या. पण म्हटलं की केस पण ओले आहेत आणि जो आहे तो वरती क्लचर लावून देऊया.
तर आपल्याला खूप
खूप घाई असते आणि केस पण ओले असते तेव्हा असं वाटतं की खरंच आता आपल्याकडे ड्रायर असायला हवा. ड्रायर असतं तर मी जे आहे ते पटकन केस असे वाळवले असते आणि छान अशी हेअरस्टाईल केली असती. पण ठीक आहे, चला फॅनखाली जे आहे ते जेवढे तेवढे मी केस वाळवले आणि पटकन जे आहे त्याचा वरती जो आहे तो क्लचर लावून दिला. आणि साडीचं जर म्हटलं मला जे आहे ते पदर घ्यायचा होता, म्हणजे काय म्हणतात साडीला जे आहे ते पल्लू करायचा होता, पण काठपदराची साडी असल्यामुळे मला जे आहे ते पदर घेताच येत नव्हता. मग म्हटलं की चला जो पदर आहे तो खाली सोडून देऊया, तशी साडी काही आपल्याला फार वेळ नेसायची नाही आहे, पूजा होईपर्यंत जे आहे ते साडी नेसायची होती. मग जी आहे ती साडीचा मी ओपन पल्लू सोडला आणि कशी बशी जी आहे ती मी रेडी झाले. तर आता तुम्ही मला सांगा की मी ही साडी व्यवस्थित नेसली आहे की नाही आणि या साडीमध्ये मी कशी दिसते. आणि या पूजेचं म्हणाल तर ही पूजा जी आहे ती मी आईकडून शिकून घेतली होती. आणि आई जी आहे ते बराच वेळ पूजा करते लक्ष्मी पूजनाची, तिचं जे आहे ते बरंचसं वाचन असतं, पण मी काही एवढं वाचन करत बसत नाही. जे आहे ते थोड्या थोडक्यात पूजा उरकते, म्हणजे जे फक्त श्रीसूक्त असतं किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र असतं, व्यंकटेश स्तोत्र असतं, तेवढं जे आहे ते वाचून घेते आणि पटकन जे आहे ते अशी साध्या सोप्या पद्धतीने मला जशी पूजा करता येते तशी मी पूजा करते. काही ठिकाणी आहे ते धान्याच्या 5 राशी पण ठेवतात, पण मी कधी आमच्याकडे असं ठेवताना पाहिलं नाही आहे, त्यामुळे मी काही ते ठेवत नाही.
काढते.
फक्त जे आहे ते कलश आणि लक्ष्मीनारायणचा फोटो जो जोडीने असतो त्याची जी पूजा करते, नैवेद्य दाखवते, आपण जो काही बनवला फराळाचा नैवेद्य दाखवते आणि प्लस जो आपण जे आहे जेवण बनवलं त्याचाही नैवेद्य दाखवते. आणि मेन जे आहे ते लक्ष्मींची म्हणजे जी केरसुनी असते त्यांची पूजा करते. आणि त्यानंतर पूजा झाली आणि आम्ही आलो बाहेर ती फटाके वाजवायला. आणि ही जी आहे ते शेजारी ताईंनी काढलेली rangoli आहे, खूप छान आणि खूप मस्त काढली होती आणि यांना rangoli काढण्यासाठी बराच वेळ जो आहे तो लागला होता. कलर कॉम्बिनेशन जे आहे ते खरंच खूप छान दिसत होतं. आणि ही आहे माझी rangoli. तर मी पण जे आहे ते खरंच खूप छान rangoli काढली होती. त्याचे जे आकार म्हणा रांगोळीचे जे आहे ते खरंच खूप छान काढले होते. त्यानंतर जे आहे ते गेलो बाहेर, ती गाड्यांची पूजा केली आणि गाड्यांची पूजा केल्यानंतर जे आहे तो आलो घरी.
थोडेफार जे आहे ते फटाके वाजवले. मस्त असं Lakshmi pujan केलं, फटाके फोडले, फराळ केला आणि छान असं जेवण केलं. आणि आशूची पण जे आहे ते अशी छान अशी दिवाळी सेलिब्रेट केली. त्याने पण जे आहे ते बाबांना फटाके वाजवताना बघितलं, आजी आजोबांसोबत तो पण खरंच खूप जास्त खुश होता. आणि तुम्ही तुमची दिवाळी कशा पद्धतीने सेलिब्रेट केली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की मी ही जी पूजा केली, दिवाळी सेलिब्रेट केली आणि rangoli काढली ती तुम्हाला कशी वाटली. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.